शहादा येथे 20 सप्टेंबरला आदिवासींचा उलगुलान जन आक्रोश मोर्चा. शहादा येथील प्रांत अधिकारी व पोलीस निरीक्षक यांना निवेदन. हैदराबाद गॅझेटच्या आधारे धनगर व बंजारा समाजाला अनुसूचित जमातीचे आरक्षण देऊ नये व आदिवासींच्या इतर मागण्यांसाठी शनिवार दिनांक 20 सप्टेंबर 2025 रोजी सकाळी ठीक 12 वाजता छत्रपती शिवाजी महाराज स्मारकपासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकपर्यंत समस्त आदिवासी समाज तालुका शहादातर्फे आदिवासींचा जन आक्रोश मोर्चा निघणार आहे. मोर्चाचे निवेदन बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेकडून उपविभागीय अधिकारी शहादा व पोलीस निरीक्षक पोलीस ठाणे शहादा यांना दिनांक 15 सप्टेंबर 2025 रोजी देण्यात आले. यावेळी बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशीलकुमार पावरा, राज्याध्यक्ष गोपाल भंडारी, राज्य उपाध्यक्ष गणेश खर्डे, विभागीय उपाध्यक्ष धनायुष भंडारी, नाशिक विभागीय कार्याध्यक्ष किशोर ठाकरे, सुरेश पवार, मुकेश पावरा, पप्पू अवाया, राकेश मोरे, पवन पवार, विजय बरडे, निलेश बरडे, रामदास मुसळदे, गोविंद पावरा, अर्जुन पावरा आदी कार्यकर्ते उपस्थित होते. आदिवासींचे आरक्षण हे संविधानिक असून आदिवासी समाजाला अनुसूचित जमातीचे आरक्षण हे भारतीय संविधानाच्या पाचव्या अनुसूचीनुसार देण्यात आले आहे. परंतु मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनानंतर धनगर व बंजारा समाजाचे लोक हे हैदराबाद गॅजेटच्या आधारे अनुसूचित जमातीचे आरक्षण मिळवण्याचा प्रयत्न करीत आहेत. अनुसूचित जमातीची यादी बदलण्याचा अधिकार हा फक्त राष्ट्रपती व भारतीय संसदेस आहे. राज्य सरकारला गॅजेटचा संदर्भ घेऊन अनुसूचित जमातीत अन्य जातीची घुसखोरी करण्याचा अधिकार नाही. हैदराबाद गॅझेटला कोणतेही कायदेशीर किंवा संविधानिक बळ नाही. म्हणून हैदराबाद गॅझेटच्या आधारे धनगर व बंजारा समाजाच्या लोकांना आदिवासींत आरक्षण देऊ नयेत व इतर मागण्यांसाठी शहादा येथे 20 सप्टेंबर 2025 रोजी आदिवासींचा जन आक्रोश मोर्चा आयोजित करण्यात आलेला आहे. या जन आक्रोश मोर्चात नंदुरबार जिल्ह्यातील सर्वच आदिवासी समाज बांधवांनी, नोकरदार वर्ग, सर्वच पक्षातील आदिवासी कार्यकर्त्यांनी, सामाजिक कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने सहभागी व्हावे, असे जाहीर आवाहन बिरसा फायटर्स संघटनेकडून करण्यात आले आहे. SK Public Voice न्यूजसाठी शहादा तालुका प्रतिनिधी दिगंबर वळवी यांचा खास रिपोर्ट.
हैदराबाद गॅजेटच्या आधारे बंजारा व धनगर समाज आदिवासींमध्ये आरक्षण मागत आहे. त्याचा विरोध करण्यासाठी, आमच्या आदिवासींचं आरक्षण वाचवण्यासाठी, आपल्या आदिवासींच्या हक्क व अधिकारच्या रक्षणासाठी आम्ही दिनांक 20 सप्टेंबर 2025 रोजी शहादा तालुका, जिल्हा नंदुरबार येथे समस्त आदिवासी समाज जिल्हा नंदुरबारतर्फे भव्य उलगुलान आदिवासी जन आक्रोश मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. या मोर्चामध्ये सर्व आदिवासी बांधवांनी, जिल्ह्यातील सर्व आदिवासी कार्यकर्त्यांनी, सर्व नोकरदार वर्ग, सर्व पक्षातील कार्यकर्त्यांनी एकजुटीने यामध्ये आपण सामील होऊया, आपली ताकद सरकारला दाखवूया आणि धनगर व बंजारा समाजाला आपल्या आदिवासी समाजामध्ये घुसखोरी पासून रोखूया. यासाठी आम्ही समस्त आदिवासी समाज तालुका शहादातर्फे आयोजक म्हणून आपणास आवाहन करत आहोत. आपण सर्वांनी जास्तीत जास्त संख्येने या मोर्चामध्ये सहभागी होऊन हा मोर्चा यशस्वी करूया, असं आपल्या सर्वांना आम्ही आवाहन करतो. अरे, आरक्षण आमच्या हक्काचं.
नाही कोणाच्या बापाचं.
आरक्षण आमच्या हक्काचं.
नाही कोणाच्या बापाचं.
उलगुलान जिंदाबाद.
जिंदाबाद, जिंदाबाद.
बिरसा करे उलगुलान.
उलगुलान, उलगुलान.
लढेंगे, लढेंगे.
जीतेंगे. जीतेंगे.
अभी नहीं तो कभी नहीं.
अभी नहीं तो कभी नहीं.